बघा, सुहानी दहा पोळ्या दोन तासात तयार करते. श्रद्धाला दहा पोळ्या तयार करण्यास सहा तास लागतात. तर त्या दोघी जणी मिळून दहा पोळ्या किती तासात तयार करतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवण्यासाठी एक स्पेशल सूत्र असं की बाबा ए गुणिला बी आणि छेदस्थानी ए अधिक बी, कार्यक्षमतेचा गुणाकार, कार्यक्षमतेचा काय तर गुणाकार अंशस्थानी छेदस्थानी कार्यक्षमतेची बेरीज करायची असते. लेकरांनो, काहीसा कार्य काळ काम वेग या घटकाशी तादात्म्य पावणारा हा प्रश्न. आता इथं ए बी म्हणजे काय? ए म्हणजे ही सुहानी, बी म्हणजे श्रद्धा. इथं टास्क म्हणजे जे काम आहे ते ॲज इक्वल आहे. ही सुद्धा दहा पोळ्या आणि ही सुद्धा दहा पोळ्याच करा लागली आणि जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये दहाच पोळ्या करण्यासंबंधीचं वर्णन आलं, म्हणजे इथं प्रेरक ॲज इक्वल आहे. म्हणजे करायचं काय, ही दोन तासात पोळ्या करते आणि त्या दहा पोळ्या करण्यासाठी या श्रद्धाला सहा तास लागतात. कार्यक्षमतेचा गुणाकार अंशस्थानी छेदस्थानी हीच कार्यक्षमता बेरजेच्या स्वरूपात मांडायची. अंशातील गुणाकार साही दोन्ही बारा, छेदस्थानी बेरीज आठ. आता हा भाग कसा जातो तर चार दोन्ही आठ, चार तरी बारा, म्हणजे तीन छेद दोन. हा जर भाग देऊ गेले तर एक पॉईंट पाच तास. या एक पॉईंट पाच तासालाच एक तास पॉईंट पाच म्हणजे काय अर्धा, म्हणजेच तीस मिनिटे, एक तास तीस मिनिटे. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या बिनधास्त विचारता याव्यात करिता माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके.
काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.